तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये घरकुल योजनेचा महाउत्सव. 9600 लाभार्थ्यांना घरे, 5000 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत जळगाव जामोद मतदारसंघात 22 फेब्रुवारी रोजी घरकुल मंजुरी व पहिला हप्ता वितरणाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या योजनेतून 9600 लाभार्थ्यांना घरे मंजूर करण्यात आली असून 5000 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण एकाच दिवशी करण्यात येणार आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृह निर्माण अंतर्गत महा आवास अभियान 2024 ते 25 अंतर्गत या उपक्रमाची अंमलबजावणी होत आहे. यामध्ये मतदारसंघातील तालुका स्तर आणि ग्रामपंचायत स्तरावर मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. पुणे येथे भव्य मंजुरी कार्यक्रम. बालेवाडी, पुणे येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या योजनेंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील 20 लाख लाभार्थ्यांना घरे मंजूर केली जाणार आहे.
आपण जे आपलं जे आवाहन केलेलं आहे जनतेकरिता, तर त्या संदर्भामध्ये आपण काय म्हणणार आहात?
दिनांक 22 फेब्रुवारी रोजी संपूर्ण राज्यामध्ये 20 लक्ष घरकुलांना मंजुरी आणि 10 लाख घरकुल लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण होणार आहे. त्याच अनुषंगाने पंचायत समिती जळगाव जामोद कार्यालयामध्ये सुद्धा आपण ग्रामीण भागातील प्राथमिक स्वरूपामध्ये काही लाभार्थी या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि त्यांना मंजुरी पत्र आणि निधी वितरण माननीय आमदार माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांच्या हस्ते दुपारी 3 वाजेपासून कार्यक्रमास सुरुवात होणार आहे. सोबतच 40 टापरी आणि गोमाल येथील जे लाभार्थी आहेत, कित्येक दिवसापासून जे वंचित होते, ते त्यांनासुद्धा पट्टे वाटप आणि घरकुल मंजुरीचं पत्र माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते वितरित करायचं आहे. त्यांच्या घरकुल मंजुरीसाठी आणि जागा मिळवून देण्यासाठी माननीय आमदार महोदय यांचा त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे त्यांचासुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तालुक्यामध्ये एकूण 4000 घरकुल मंजूर झालेली आहे. त्यापैकी उद्या 60% लाभार्थ्यांना आपण हप्ता वितरित करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने
यानिमित्ताने राज्यभरात आवास महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जाणार आहे. याशिवाय पंचायत समिती स्तरावरही लाभार्थ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. घरकुल योजनेत लाभ मिळवणाऱ्या नागरिकांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून या योजनेमुळे अनेक कुटुंबांचे स्वप्न साकार होणार आहे. अतिक्रमणधारकांना हक्काचे घर. सातपुडा पर्वतरांगांमध्ये अतिक्रमण करून राहणाऱ्या 40 टापरीधारकांसह गोमाल 1 आणि गोमाल 2 मधील रहिवाशांनाही हक्काची घरे देण्यात येणार आहेत.
यामुळे अनेक भूमिहीन कुटुंबांना निवाऱ्याची सोय होईल, असे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सांगितले. योजनेअंतर्गत गरजू नागरिकांना त्यांच्या घरांचे स्वप्न साकार करण्याची मोठी संधी मिळत आहे. यामुळे अनेक गोरगरीब कुटुंबांना सुरक्षित निवास मिळणार आहे. 22 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोदमध्ये उत्सव. हा भव्य सोहळा जळगाव जामोद तालुक्यात 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता सुरू होईल. यावेळी प्रत्येक ग्रामपंचायतीला मंजुरी पत्र वितरित करण्यात येणार आहे. सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी याला सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. या महोत्सवाला सर्व मान्यवर, पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावे, असे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी सांगितले. या उपक्रमामुळे तालुक्यातील अनेक कुटुंबांचे हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.